नमस्कार, मी ज्ञानदेव शिंगटे आणि आपण पाहताय Maharashtra Prime News. गेल्या अनेक दिवसापासून आपण सगळेजण पाहत असाल की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून अख्खा महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे. सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये manoj jarange patil यांच्यावरती प्रचंड आरोप करण्यात आलेले आहेत आणि विशेष म्हणजे हे आरोप मराठा आमदारांकडूनच करण्यात आलेले आहेत. 6-7 महिन्यापासून manoj jarange patil Maratha आरक्षणाच्या लढाईमध्ये सक्रिय आहेत. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन, उपोषण करून मराठा समाजाला न्याय हक्काचं आरक्षण मिळवून देण्याची शपथ manoj jarange patil यांनी घेतलेली आहे. परंतु आज जो विषय सुरू आहे, manoj jarange patil यांच्या दिवसेंदिवस अडचणीमध्ये जी वाढ होत चाललेली आहे, manoj jarange patil यांना कुठल्या तरी राजकीय नेत्यांनी उभं केलंय हे जे त्यांच्यावरती आरोप केले जात आहेत, हे नेमकं कशामुळे केले जात आहेत? आज manoj jarange patil यांच्या विरोधात सरकार SIT स्थापन करते आणि जरांगे पाटील यांच्यावरती वेगवेगळे आरोप का करते याचे बारकावे शोधून काढणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जसं आरक्षणाची ही लढाई सुरू झाली तेव्हापासनं Maharashtra Prime News चॅनलच्या माध्यमातून गावखेड्यात जाऊन manoj jarange patil यांच्या अंतरवाली सराटीत जाऊन सगळे अपडेट्स आपण महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. परंतु जी मागणी मुख्य आहे, manoj jarange patil यांचं आरक्षण आणि manoj jarange patil यांचं हे उपोषण फक्त मराठा समाजाला न्याय मिळावा, मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळावं यासाठी आहे. अलीकडं manoj jarange patil यांची मागणी आणि एकंदरीत सुरू असलेलं आरक्षण बदनाम करण्याचा प्रयत्न देखील केला जातोय. जरांगे पाटील आणि सकल मराठा समाजाचा आरक्षणाची मागणीचा हा जो लढा आहे, हा लढा राजकीय हेतुपोटी केला जातोय असे देखील आरोप केले जात आहेत. हे कशामुळे होतंय, नेमका याला जबाबदार कोण आहे, याच विषयावरती आपण बोलणार आहोत. 7 महिन्यापूर्वी manoj jarange patil यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण सुरू केलं. उपोषणाच्या दरम्यान आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे मंत्री, सगळे लोक manoj jarange patil यांची विनवणी करण्यासाठी स्वतः आंतरवाली सराटीमध्ये येत होते. खूप दिवसाचा काळ उलटून गेल्याच्या नंतर देखील राज्य सरकार आपल्या मागण्या पूर्ण करत नाहीत, यासाठी शेवटचा निर्णय म्हणून manoj jarange patil यांनी मुंबई जाम करण्याचं ठरवलं आणि आपण सगळ्यांनी पाहिलं महाराष्ट्रभरातून मराठा एकवटला आणि मुंबईकडे आगेकूच केली. मराठा मुंबईच्या वेशीवर ज्यावेळेस गेला, मुंबईमध्ये वाशी परिसरामध्ये मराठा समाज एकवटला, त्यावेळेस स्वतः मुख्यमंत्र्यांनी अध्यादेश काढला आणि मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करून त्यांच्या हक्काचं आरक्षण कुणबी प्रमाणपत्र देऊन दिलं जाईल हे आश्वासन दिलं आणि तिथंच मराठा समाजाने manoj jarange पाटलांनी, मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी सगळ्यांनीच गुलाल उधळला.
परंतु यानंतर ज्यावेळेस manoj jarange patil पुन्हा आंतरवाली सराटी या ठिकाणी आले, त्यानंतर मराठा समाज आणि manoj jarange patil यांच्या लक्षात आलं की सरकारने जो शब्द दिलेला आहे तो शब्द पाळत नाहीत आणि हा शब्द पाळत नाहीत म्हणून आपल्याला पुन्हा आंदोलन करावं लागणार आहे, पुन्हा उपोषण करावं लागणार आहे, म्हणून manoj jarange patil पुन्हा उपोषणासाठी बसले. आणि सरकार मात्र अचानक manoj jarange patil यांच्या विरोधात वेगवेगळे षडयंत्र रचायला सुरुवात करायला लागलं. ह्या सगळ्या घटना का घडल्यात, ह्या कशामुळे घडल्यात, manoj jarange patil यांच्यावरती आरोप का करू लागलेत, हे सगळे बारकाव्याचे मुद्दे आहेत, हे सगळे बारकाईने अभ्यासले पाहिजे. आज आपण पाहिलं असेल, मीडिया, सोशल मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील वातावरण ढवळलं जात आहे. आज manoj jarange patil यांच्यावरती जे आरोप केले जात आहेत याला नेमका कारणीभूत कोण असेल तर मीडियासमोर बोलणारे लोक. मराठा समाजांच्या भावनाचा उद्रेक झाला, सगळ्यांना कळलं की 7 महिने झाले आपण मराठा आरक्षणासाठी एकत्रित एकवटलोय, manoj jarange patil उपोषण करतायत, त्यांची तब्येत दिवसेंदिवस ढासळत चाललेली आहे आणि अशातच त्यांच्या जवळचे काही कार्यकर्ते फोडून त्यांच्या विरोधात उभे केले गेले आणि त्यानंतर मराठा समाजाच्या सर्वसाधारण लोकांच्या भावना ह्या राजकीय बोलू लागल्या आणि त्यामुळं manoj jarange patil यांच्यावरील आरोप वाढू लागले. मीडिया बोलायला चान्स देते म्हणून काहीही बोलायचं असे प्रकार घडू लागले आणि या वक्तव्यामुळं, या बोलण्यामुळं manoj jarange patil यांची अडचण हळूहळू वाढत चालली. तसं पाहिलं तर 7 महिन्यापूर्वी जे आंदोलन सुरू झालं होतं तेव्हापासून आत्तापर्यंत manoj jarange patil व्यासपीठावरनं सगळ्यांना एकच संदेश देत आहेत, ही आपली हक्काची लढाई आहे, ही आपल्याला शांततेत लढायची. जरांगे पाटील शांततेचा आदेश देत आहेत, कोणाबद्दल काही बोलू नका म्हणून सांगतायत, तरी देखील मीडियासमोर, सोशल मीडियावरती अनेक मराठा समाजातील काही व्यक्ती व्यक्त होत आहेत आणि व्यक्त होत असताना कोणीतरी राजकीय बोलतंय, कोणीतरी जातीय बोलतंय, म्हणून manoj jarange patil यांच्या विरोधात अडचणी वाढत चालल्यात. काल परवाचा प्रकार आपण पाहिला असेल, ज्यावेळेस manoj jarange patil 16व्या दिवसाचं उपोषण सुरू असताना त्यांच्या शरीरामध्ये अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही, अशा परिस्थितीमध्ये ते भावनिक झाले, आक्रमक झाले आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावरती त्यांनी एकेरी शब्दात उल्लेख करत देवेंद्र फडणवीस यांची जात काढली. जरांगे पाटील यांची 7 महिन्यापासूनची तळमळ, त्यांची प्रकृती, त्यांच्या शरीरामध्ये नसलेला अन्नाचा कण किंवा एकंदरीत त्यांचं उपोषण, ह्या सगळ्या घटनेमुळं त्यांची चिडचिड होणं साहजिक आहे. त्यांनी जो आरोप केला, ते जे बोलले त्याबद्दल त्यांनी दिलगिरी देखील व्यक्त केली, परंतु या सगळ्या घटनेचा परिणाम किंवा समाज माध्यमांमध्ये, सोशल मीडियासमोर बोलत असलेले लोक यामुळे एकंदरीत प्रकरणाला, एकंदरीत या आरक्षणाच्या लढ्याला कोणीतरी राजकीय वळण देऊ पाहते.
manoj jarange patil शांततेचा इशारा करतायत, परंतु आंतरवाली सराटीमध्ये आलेला मराठा समाज यांना मीडियाने बोलायचा चान्स दिला की मीडियासमोर आम्ही 3 मिनिटात ब्राह्मण संपू अशी भाषा ज्यावेळेस यायला लागली, देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल अनाजी पंत ब्राह्मण आहे, पहिल्यापासून त्रास दिलाय, यांना मराठा संपवायचा आहे अशी भावना व्यक्त व्हायला लागली, त्यावेळेस manoj jarange patil यांच्या विरोधात राजकारण्यांनी खूप मोठमोठाले डाव रचले. याला कारणीभूत आहे सर्वसाधारण मराठा जो सोशल मीडियासमोर जाऊन नको ती बडबड करतो. अचानक आपल्यासमोर मीडियावाले माईक पुढं करतायत म्हणून कुठेतरी झळकावं, कुठेतरी आपला व्हिडिओ प्रसारित व्हावा या भावनेपोटी लोक नको ते बोलायला लागले आणि या सगळ्या गोष्टीमुळं manoj jarange patil यांच्या अडचणी वाढत चालल्या. आज आपण पाहिलं असेल महाराष्ट्रभर सर्व न्यूजच्या माध्यमातून दाखवलं जात आहे, 3 मिनिटात ब्राह्मण समाज संपू, manoj jarange patil आदेश द्या. अहो, manoj jarange patil सुरुवातीपासून कुठल्याच समाजाच्या विरोधात नाही आहेत हे सगळ्यांना माहीत असताना manoj jarange patil यांचा आदेश तुम्हाला कशासाठी पाहिजे? manoj jarange patil पहिल्यापासून सांगतायत हा लढा शांततेचा आहे, तरी देखील तुम्ही म्हणताय पाटील आदेश द्या महाराष्ट्र पेटवू. महाराष्ट्र नेमका का पेटवायचा आहे? ह्या सगळ्या गोष्टींमुळं जरांगे पाटलांच्या अडचणीमध्ये वाढ होत चालली असं मला वाटतं. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सकल मराठा बांधवांना एक विनंती आहे, छगन भुजबळ ओबीसीचं नाव घेऊन जरी तुमच्या विरोधात गेले असले तरी ओबीसी समाज आपल्यासोबत आहे हे manoj jarange patil यांनी सांगितलंय. आज देवेंद्र फडणवीस यांनी ईडीचा धाक दाखवून सगळ्या मराठा आमदारांना जवळ जरी केलं असलं तरी सगळा ब्राह्मण समाज हा मराठा आरक्षणाच्या विरोधात नव्हता किंवा सपोर्ट करण्यासाठीही नव्हता. हा आरक्षणाच्या लढ्यापासून खूप दूर राहिलेला समाज आहे. परंतु जेव्हा सोशल मीडियावरती सर्वसाधारण लोकांना बोलण्याची संधी मिळायला लागली आणि हे लोक फडणवीसांवरून जातीय वाद निर्माण करायला लागले, नको नको ते बोलायला लागले, यामुळं manoj jarange patil यांच्या अडचणी वाढत चालल्या. आज याचं फलित आपण सगळेजण पाहू शकताय. manoj jarange patil यांच्यावरती SIT नेमण्याचं कारण काय, तर आज समाजासमाजामध्ये तेढ निर्माण झाली आहे. उद्या जर एखादी घटना घडली तर याला जबाबदार कोण? यासाठी नेमकं manoj jarange patil यांच्यावरती राजकीय आरोप का केले जात आहेत? कारण महाराष्ट्रभरातून मराठा समाजातून ज्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला लागल्यात, आज जर विचार केला तर प्रत्येक व्यक्ती कुठल्या ना कुठल्या संघटनेचा, कुठल्या ना कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता असतो. परंतु manoj jarange patil यांनी जो लढा उभा केला होता या लढ्यामध्ये सर्व पक्षाचे लोक असायचे, सर्व संघटनांचे लोक असायचे. फक्त मराठा म्हणून एकवटलेला जो समाज होता यांना कुठेतरी राजकीय दबाव आणून कुठल्या तरी संघटनेमध्ये गुंतवून हा अमुक अमुक संघटनेचा जरांगे पाटलांसोबत आहे, हा अमुक अमुक पक्षाचा जरांगे पाटलांसोबत आहे, हा अमुक अमुक व्यक्ती पाटलांसोबत आहे हे दाखवलं गेलं आणि असं एक चित्र रंगवलं की जरांगे पाटील यांना कोणीतरी बोलवतंय किंवा यांच्याकडून कोणीतरी हे करून घेतंय असं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण केलं गेलं. साहजिक एक प्रश्न महाराष्ट्राला नेहमी पडला होता आणि आपण सगळ्यांनी ते बघितलं असेल की नामदेवराव जाधव यांनी एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं होतं की शरद पवार यांनीच मराठ्यांची फसवणूक केली. 70 वर्षापासून जे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत, मोठमोठे पदं भूषवली, त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. उलट manoj jarange patil यांनी यांच्या विरोधात काहीतरी बोलावं असं त्यांनी आज व्यक्त केलेलं आहे. manoj jarange patil Pawar घराण्याबद्दल काही बोलत नाहीत म्हणून जरांगे पाटील पवार कुटुंबाचे जवळचे आहेत की काय अशी शंका ज्यावेळेस निर्माण केली जाते त्यावेळेस महाराष्ट्रातल्या सर्वसाधारण लोकांनी ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. कारण फक्त आम्ही भारतीय जनता पार्टीला पुन्हा निवडून येऊ देणार नाहीत, आम्ही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार गावात येऊ देणार नाहीत हे म्हणणं हेच आपल्या अंगलोट आलेलं आहे. कारण manoj jarange patil कुठल्या पक्षाला समर्थन देत नव्हते, कुठल्या पक्षाचा द्वेषही करत नव्हते. त्यांचं सरळ सांगणं होतं की जोपर्यंत आम्हाला आरक्षण देत नाहीत तोपर्यंत आम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते नाहीत. ही स्वच्छ प्रतिमा manoj jarange patil यांची होती. परंतु अलीकडच्या 8-10 दिवसामध्ये आपण बघितलं असेल की जरांगे पाटील राजकीय बोलू लागलेत असे आरोप करायला लागलेत. काही नेते म्हणतायत की आम्हाला सुरुवातीपासूनच जरांगे पाटील यांच्या व्यासपीठामधून राजकीय वास येत होता, परंतु तुम्हाला जर सुरुवातीपासून जरांगे पाटील राजकीय वाटत होते तर तुम्ही त्याच वेळेस कारवाई का केली नाही? तुम्ही त्यावेळेस जरांगे पाटील यांच्या स्टेजवरती येऊन भेट का घेत होतात? मराठा समाजाला विश्वासात का घेत होतात? मुंबईमध्ये गुलाल उधळला तोपर्यंत तुम्हाला राजकीय वास का येत नव्हता? कारण सरकार जरांगे पाटील कुठं चूक करतायत का आणि तीच चूक आपल्याला पकडायची आहे आणि हे आंदोलन दाबायचं आहे ही वाट पाहत होतं आणि शेवटी तेच घडलंय. आजही वेळ बिघडलेली नाही आहे, आजही परिस्थिती हाताबाहेर गेलेली नाही आहे, अजून मराठा एकत्रित आहे. परंतु आज आपण जर राज्यातली परिस्थिती पाहिली की जे मराठा समाजाचं नेतृत्व करणारे जे आमदार खासदार आहेत ते कुठल्या ना कुठल्या धाकापोटी आज राज्य सरकारमध्ये जाऊन बसलेले आहेत, सरकारच्या जवळ जाऊन बसलेले आहेत. मग विषय असा येतो, सगळ्या पक्षातील आमदार खासदार फोडून भारतीय जनता पार्टीला मिळाले आणि हे सगळं फडणवीस करून घेत आहेत हा आरोप करण्यापेक्षा तुमच्या जवळचे आमदार खासदार त्यांना जाऊन का मिळाले हे देखील सर्वसाधारण वोट करणाऱ्या मराठा बांधवांनी एक प्रश्न विचारला पाहिजे. बोलवणारा चुकीचा आहे की जाणारा चुकीचा आहे हे देखील अभ्यासाचा विषय आहे. आज फक्त आपल्यासमोर माईक लावला म्हणून आपण काहीही बडबड करायची आणि स्वच्छ प्रतिमा असलेल्या manoj jarange patil यांना अडचणीत अडकवायचं असं चाललंय. त्यामुळं जो जो मराठा म्हणून manoj jarange patil यांच्या मागं उभा राहत आहे त्याने आधी आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे की जोपर्यंत मराठा आरक्षणाचा लढा आहे तोपर्यंत आम्ही कुठल्या पक्षाचे नाही आहेत, आम्ही कुठल्या संघटनेचे नाही आहेत, आम्ही फक्त मराठा म्हणून एकत्रित आहोत. आणि विशेष महत्त्वाची बाब म्हणजे आत्तापर्यंत manoj jarange patil यांनी कुठल्याही जातीचा द्वेष केला नाही आहे. manoj jarange patil यांनी कधीही कुठल्या जातीला विरोध करा असं सांगितलं नसताना अनेक लोकांच्या मनामधून आम्ही ब्राह्मणांना संपवू, सगळं ब्राह्मणच कटकारस्थान करतायत अशी भाषा ज्यावेळेस यायला लागली तेव्हा जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या लढ्याला राजकीय डाग लावण्याचा प्रयत्न होऊ लागला. आणि हे सगळं मला असं वाटतंय की हे सोशल मीडियाच्या माध्यमातून जे लोक पेरतायत त्यामुळं घडलं जातंय. आजही जरांगे पाटील यांना सपोर्ट करणारे सगळे मराठा बांधव हे जरी कुठल्या पक्षाचे असले, हे सर्वसाधारण मराठा समाज हा सगळा जरांगे पाटील यांच्या सोबत आहे. परंतु आपण मीडियासमोर जात असताना, सोशल मीडियावरती जात असताना आपल्या नेत्याला, आपल्या आंदोलनकर्त्याला काही अडचण निर्माण होऊ नये यासाठी बोलणं टाळलं पाहिजे आणि आपण बोलत असताना कुठल्या जातीच्या विरोधात बोललं नाही पाहिजे. आज एक प्रसंग सांगतो आणि थांबतो. manoj jarange patil ज्यावेळेस तडकाफडकी उठले आणि मुंबईकडे निघाले, भावनेच्या भरामध्ये त्यांनी उपमुख्यमंत्री, गृहमंत्री फडणवीस यांच्यावरती टीका केली. त्यानंतर ते भांबेरी या गावात गेले आणि भांबेरी गावामध्ये जो काही समुदाय जमलेला होता त्या समुदायामध्ये साहजिक आहे की जरांगे पाटलांची अवस्था बघून, त्यांची प्रकृती बघून सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं होतं, सगळेजण भावनिक झाले होते. परंतु या भावनिकतेच्या पोटात आग असताना भावनिकतेमुळे अनेक लोकांनी शिव्या देण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि जरांगे पाटील अडचणीत असताना त्यांच्या अडचणीमध्ये अजून भर टाकण्याचं काही लोकांकडून काम झालं. फडणवीस किंवा राज्य सरकार यांच्या विरोधात घोषणा देणं चुकीचं नाही आहे, परंतु एखाद्या नेत्याची जात काढणं किंवा त्या जातीवर बोलणं चुकीचं आहे. आणि त्यात सर्वसाधारण लोक ज्यावेळेस जातीबद्दल बोलायला जातात त्यावेळेस मराठा आरक्षणातून कुठेतरी जातीवाद होऊ शकतो अशा शंका निर्माण होतात, म्हणून राजकीय दबाव आणला जातो, प्रशासनातून दबाव आणला जातो आणि अशा घटना करून मराठा समाजाचं आरक्षण दाबवण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळं जे लोक मीडियासमोर येऊन बोलतायत त्यांना माझी विनंती आहे की आपल्या वक्तव्यामुळं जरांगे पाटलांना अडचण निर्माण होईल असं वागणं चुकीचं आहे. आज आदेश द्या पाटील, तुम्ही सांगा 3 मिनिटात महाराष्ट्रातला सगळा ब्राह्मण समाज नष्ट करू, ही जी काही भाषा वापरली गेली आणि त्या आऊचा बहु केला गेला आहे. आज सोशल मीडियावरती तुम्ही पाहू शकताय, सगळ्या news चॅनलवरती पाहू शकताय. ही छोटीशी चूक आहे परंतु ही खूप मोठी करून दाखवली जाऊ लागली आहे. त्यामुळं आपण मीडियासमोर बोलत असताना कुठल्या जातीबद्दल बोलणं टाळलं पाहिजे. आणि फडणवीस ब्राह्मण आहेत म्हणून 3 मिनिटात ब्राह्मण संपवायचा मग ज्यावेळेस मुंडे विरोध करतात त्यावेळेस पुन्हा वंजारी संपवायचा, ज्यावेळेस छगन भुजबळ बोलतात त्यावेळेस माळी समाज संपवायचा, असं वातावरण तयार व्हायला लागलं. एखादा नेता बोलत असतो त्यावेळेस त्याचा समाज मात्र आपल्यासोबत असतो, हे जरांगे पाटील नेहमी सांगतायत. नेता म्हणून एखाद्या व्यक्तीचा तुम्ही विरोध करा, परंतु त्या समाजाने आपलं काही केलेलं नाही आहे. जो समाज आपल्यासोबत आला नाही किंवा आपल्या विरोधातही गेला नाही, अशा समाजाबद्दल बोलणं देखील तेवढंच चुकीचं आहे. आणि अशा समाजाच्या विरोधात बोलल्यामुळं आपल्या अडचणीमध्ये वाढ होऊ शकते. सरकारकडं फुटेज, मीडियाचे जे काही व्हिडिओज आहेत त्याचे पुरावे असतात. तुम्ही जातीयवाद करायला लागलात, तुमच्या वक्तव्यामुळं लोक जातीयवाद करायला लागले आणि महाराष्ट्रामध्ये वेगळं वातावरण तयार होऊ शकतं, म्हणून संचारबंदीसारखे आदेश दिले जातात. जरांगे पाटील यांची SIT चौकशी लावली जाते. याला कारणीभूत सरळ सरळ मी तर म्हणेल की ज्यांच्यासमोर अचानकपणे माईक येतात आणि प्रसिद्धीच्या पोटे नको ते जे बोलून जातात त्यांच्यामुळं सगळ्या ह्या घटना घडतात. आजही manoj jarange patil स्वच्छ प्रतिमेचे आहेत. भावनेच्या भरात त्यांनी जे काही बोललं होतं त्याबद्दल त्यांनी स्वतः दिलगिरी देखील व्यक्त केलेली आहे. परंतु जरांगे पाटील कोणत्याही समाजाच्या विरोधात कधीच नव्हते. त्यांची जी लढाई आहे ती फक्त हक्कासाठी आहे. न्याय हक्काची लढाई लढत असताना मराठा समाज त्यांच्यासोबत आहे. परंतु आज राजकारणी लोक, सरकार दबाव आणण्यासाठी जे लोक एकत्रित आलेले आहेत त्या लोकांचे चेहरे ओळखून कोणकोणत्या पक्षाचा आहे, कोणकोणत्या संघटनेचा आहे, ह्या गोष्टी बाहेर काढायला लागलं आहे. आणि याला एकमेव कारणीभूत आहे ती म्हणजे सोशल मीडिया. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या सर्वसाधारण लोकांच्या ज्या बाईट्स घेतल्या जात आहेत आणि त्या बाईट्सच्या माध्यमातून नको नको ते बोललं जातं आहे, यामुळं जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला अडचण निर्माण होत चाललेली आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि जोपर्यंत मराठा आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मला वाटतं सर्वसाधारण लोकांनी मीडियासमोर जाणं किंवा असं वक्तव्य करणं टाळलं पाहिजे. शेवटी जरांगे पाटील सांगतील तो आदेश पाळला पाहिजे आणि जरांगे पाटील यांचा आदेश आहे ही लढाई आपल्याला शांततेत लढायची आहे आणि शांततेतच जिंकायची आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.